सुम्या,
हे कोण आहे तुम्ही?
आमची आराध्या कुठं आहे सांग.
नाही, मला माहित नाही भाऊ, सोडा.
आराध्या कुठं आहे सांग. हे सुम्या, खाली बस, खाली बस.
काय सोडा, काय सोडा, काय सोडा?
आराध्या कुठं आहे सांग आमची.
अर्ध्या कुठं आहे?
नाही, मला माहित नाही.
हे थांबे, बार काय नव्हती, कशाला मारायलास त्याला?
बर काय त्यानं तिला लपवून का ठेवली? कुठं आहे ती फक्त आम्हाला सांगाय, ते काय माहित नाही.
नाही नाही, मला माहित नाही.
माहित नाही, माहित नाही, माहित नाही,
सांगणार आहेस का नाहीस?
नाही, खरंच मला माहित नाही.
काय माहित नाही. मग घरात जाऊन धमकी काय देऊन आलायस मग?
आणि सुम्या, तुला मारलेलीच नव्हती देऊ मग
यो ना व यो पण होता आणि ती दुसरा पण होता.
काय रे, माहित नाही म्हणजे एवढा साधा होतो तू?
नाही, मला माहित नाही. नाही नाही, खरंच माहित नाही मला.
मला मारतो.
अहो, नाही माहित.
अरे अरे सुम्या, मारू नकोस की, बार काय नव्हती.
नाही माहित, नाही माहित, नाही माहित, नाही माहित,
बारकं नाही, त्यानं मला मारलाय तिथं, त्यानं मला मारलाय.
आराध्या कुठे आहे सांग बा, नीट सांग, आम्ही काय करणार.
खरंच माहित नाही, खरंच माहित नाही मला. नाही, खरंच माहित नाही.
तुला पहिलं सांगालोय, पहिलं सांगालोय
ह्याला नेऊया सुम्या.
खरंच सांगतोय, मला माहित नाही, मला माहित नाही खरंच.
तुला आम्ही मारत नाही. थांब रे, तुला आम्ही मारत नाही, फक्त ती कुठं आहे तेवढं सांगायचं. हा, आणि तुझा आणि तिचा काय संबंध आहे का नाही सांगायचं.
नाही, खरंच माहित नाही.
तुला पहिलं सांगतो, तिला काय किडनॅप केलीस तू?
शूज असणार आहे, यूज असणार आहे देऊ.
काय संबंध नाही, काय संबंध नाही.
किडनॅप का केलीस फक्त एवढं सांग. काय संबंध आहे म्हणजे किडनॅप केलं?
ह्याला नेऊया सुम्या. सुम्या, घरला नेऊया याला.
बरं, याला पोत्यात, पोत्यात बाई याला.
पोतरे परत पोत्यात कशा?
काय पोत्यात?
हा
नाही नाही नाही,
तुला पोत्यात भरून येतोय बघ आता.
पोत्यात काय तुला काय चादरीत टाकून नेऊ होय?
नका नका.
घे रे याला, घाल घाल याला, कोण येतोय येऊ दे याला व्यवस्थित.
थांब थांब, हीच तर वर तोंड बाहेर काढाय नाही.
याला घाल
असू दे, सोड,
हे बस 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 बस
मागणं मागणं व्यवस्थित.
असू दे, त्याच्या आईचं टकूत
यानं तिला नेल्या पळवून, त्याला सोडायला बी आता.
सपलाश.
उचलू काय, उचलू काय?
हा इकडं नको, इकडं रस्त्यानं आपल्याला येताना फाटलेले आपले.
राहू दे, सोड. पोतं काढ सांगतो तुला, याला असा धरून न्यायचा.
चल उठ.
हा,
उठ उठ उठ, मला कुठं धरतोयस? चला लवकर जा.
आयला कुठं नितीन धावण.
काय?
तू सांगणार का नाही सांग. अरे काय करत नाही तर.
नाही, मला माहित नाही खरंच.
अरे सांग की.
अहो, खरंच माहित नाही, खरंच माहित नाही, खरंच माहित नाही मला कुठं आहे ते.
हे सुम्या, थांब, हळूहळू शांतीत. आराध्या कुठं आहे सांग, आम्ही जातो. ही भोळीपणा नाटक करते ती,
यो भोळीपणा नाही
नाही हो, नाही हो, खरंच मला माहित
असली लय बाद असते ती. अरे
तुला पहिलं
नाही.
शांत बस.
सांगतोय.
असली लागा केवढी बाद असतात माहिती आहे काय, नुसती नाटकी
नाही
अरे असली बात म्हणजे बातच
करते ती.
हो, खरंच माहित आहे, खरंच माहित नाही मला, खरंच माहित नाही,
आहे की यो मग तू खूप चांगला आहे सुरजा.
हा
यानं घरापाशी येऊन भोळ्यापणा केलाय, त्यानं पण आपल्याला सांगितलंय खरं. त्यानं मला मारलाय, त्यानं मारलाय मला.
खरंच माहित नाही हो.
तुला अजून सांगतोय, नीट सांग काय, डोकं फिरू नका माझं तू.
खरंच मी पण अजून सांगतो माहित आहे. नाही नाही, खरंच माहित नाही दादा, खरंच माहित नाही मला,
अरे
काय खरंच माहित नाही?
खरंच माहित नाही. आराध्या, आराध्या, आराध्या कुठे आहे मला माहित नाही, खरंच माहित नाही.
माहित काय नाही, फक्त खरंच सांग. एक मिनिट सांग. अरे ते तुला माहित नाही ना?
थांब थांब, पायात
नाही माहित
बेसुध येऊन कोण पडलेलं तिथं?
पंजन पंजन म्हणजे घातले का बहीण?
नाही,
आयदवाड नको, चोरट्या बोड्यात असणार आहे.
ए ह्यो कशाला घालेल तिथं?
नाही, खरंच माहित, खरंच
खरं सांग बाबा कुठं आहे?
याला जर याला पळून जाईल.
माहित नाही, खरंच माहित नाही दादा मला.
हा याला उचल उचल, त्याच्या आईचं डोकं उचल.
ए सोडा, ए
चल उचल याला, उचल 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 तुझ्या आईला.
ए सोडा, ए ए सोडा मला, ए सोडा, ए सोडा, ए ए सोडा, कुठे नेताय मला?
अरे तुला काय पळवून तुझ्यासोबत लग्न करायचं आम्हाला? उठ चल, तुला लागा धावतो काय असते त्याला.
ए सोडा, सोडा,
थांब थांब थांब, ए थांब, ए ज्या आई घालू दे.
ए सोडा,
ए थांब थांब, लई जड आहे, ठेव इथं.
चल चाल उचल, चाल उचल, चल खाली.
ए सोडा, ए सोडा, ए सोडा, ए सोडा, ए सोडा मला, ए सोडा,
ए सोडा कुठं, सोडा कुठं, सोडा नव तुला बाळा, सोडत नाही आता. हा मग दंगा कुठला यायला लागलाय?
सोडा, ए सोडा,
अरे कुठली गँग आली तुम्ही?
ए सोडा,
सोडा याला, याला गेला पहिला.
सोडा मला, सोडा,
कुठे निघाला? अरे थांबा गेल.
सोडा, सोडा.
काय?
ए मला मार.
अरे
काय
वय की तट्टा की जरा काय काय लावलंय सा?
कुठे घेऊन चाललाय त्याला?
सुमे इकडे, सुमे इकडे, इकडे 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 इकडे.
माग
काय विषय तुमचा?
त्याला घेऊन कुठं चाललायचा?
त्याचा काय संबंध?
तुझा काय संबंध आहे?
आमच्या बहिणीला किडनॅप केलंय त्यानं.
त्याला घेऊन कुठं चाललायचा?
तुझा काय संबंध सांग?
कुणी केलंय? कुणी केलंय किडनॅप?
अरे तुझा संबंध काय आहे?
अरे कुणी किडनॅप केलंय?
ते नव इथे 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 असं का विषय गेलाय तू ह्यांच्या का फिरायला?
माझा काय संबंध नाही, तुला मी एकदा सांगितले ना हो.
वय एकदा काय सांगितले आणि मला मारताना यो होता, यो नित्या होता. हा
माझं नाव कशाला गेलास तू?
तुला एकदा सांगितलं ना हो, यात माझा काय संबंध नाही म्हणून.
संबंध आहे ह्यांच्यावर का फिरायलास तू?
ए तू तिच्याबरोबर बोलू नको, इथं माझ्याबरोबर बोल.
तुझा काय संबंध तिचा आणि तुझा काय संबंध आहे?
तुला ठोकणार म्हणजे ठोकणार.
ए भाऊ आहे माझा यो.
तिची सुपारी घेतल्या,
ठोकायला बाळ बाळ
कुणा सुपारी घेतली ना सुम्या?
तिची सुपारी घेतल्या.
त्यानं ह्यो तुला मारलेला ना?
यानं मैत्रीत गद्दारी केली.
ए ए ए थांब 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 थांब.
ए तुझा काय संबंध आहे? तू कोण आहेस? तू होतास तेव्हा?
ए थांबा रे, भावाला कशाला तुम्ही हे करायला लागलाय सा?
अरे थांब.
ए बघ, ए ऐक ऐक, याला
अरे मग तो कशाला अंगावर यायला लागलाय?
माझा भाऊ आहे ह्यो, तुमचा काय संबंध?
अरे वय की तुझा भाऊ इथं अंगावर कशाला जायला मग?
ए तू थांब की, तुझा काय संबंध आहे?
थांब जरा, थांब जरा, थांब जरा, थांब.
अरे थांब की.
अरे ढकला कुणा लागलाय? ए! मला आम्हाला काय नको, आमची आराध्या द्या, आम्ही जातो इथनं.
नाही नाही, मला माहित नाही कुठे आहे, खरंच माहित नाही मला कुठे आहे ते.
यो भोळेपणाचं नाटक करायलाय सुरजा.
ते नव सुकण्या बेस आराध्या कुठे आमची?
नाही, खरंच खरंच माहित नाही मला कुठे आहे.
मला काय माहित नाही ना, मी एकदा सांगितलं ना.
खरं बोलायचं खरं.
अरे मला माहित नाही रे कुठं आहे ती.
अगं तू आमचा डाव काढाय की नाही आमच्या बहिणीला तू डायरेक्ट किडनॅप केल्यास होय?
मी कशाला करू तुमच्या बहिणीला किडनॅप?
आमच्या बहिणीचा संबंध काय सांगा तुमच्यामध्ये?
अरे तुझा मला माहिती आहे की या साध्या भोळेपणा.
पण मी तुमच्या बहिणीला कशाला किडनॅप करू?
आमच्या
संबंध? अरे मला माहित नाही रे ती कुठं आहे ती.
तू डाव काढायसाठी आमचं तसं केल्यास तू. तुला पहिल्यांदा
तू इकडे, तू
अरे
सांगालोय मी परत आणि.
पळालीस कुठं?
पण तुझ्या बहिणीचा संबंध काय
तिच्यावर.
पिंडिक्या तुझ्यामुळे झालंय सगळं.
मला किडनॅप करायचा?
नाही, मला माहित नाही.
काय संबंध आहे लावडू? तुझा विषय काय माहित आहे? तिने जो गेम केलाय का नाही
आणि तू भावा भांडत जाऊ नको काय सुम्यावर सारखं सारखं.
अरे बाबा, त्याला मारायची सुपारी घेतलेली मी, हे लक्षात ठेव तू.
तो मैत्रीत बाळा माझी सुपारी घेतोस
आराध्या कुठे आहे सांगा, आराध्या कुठे आहे सांगा.
सुम्या, तुला माहिती आहे माझा धंदा काय आहे तू?
हा? पण माझी सुपारी घेतोस तू,
अहो, मला
तुला माहिती आहे माझा धंदा काय?
एवढा मोठा झालास काय बाळा?
ए कसला धंदावाला यो? भांडणं बिंडणं तिकडे आई घालू दे, ह्याला आम्ही नेतो. उद्याच्या उद्या आम्हाला आराध्या पाहिजे आणि मग याला घेऊन जायचं तुमच्या या काळकोंड्याला.
अहो पण
पण आमच्या समोर नाही आला
अरे
तुमच्या आराध्या
तुम्ही त्याला,
थांब रे.
आमच्यापाशी नाही तर कसं काय?
हा
अरे नाही.
आमच्या समोर नाही आला तुम्हाला.
मग तुम्ही काय डॉन आहे?
हा
अरे तू आमच्या समोर त्याला न्यायला लागलायस की रे?
मग तेच म्हण, तुम्ही काय डॉन आहे?
अरे तुला माहित आहेस का बाबा?
होय की मग.
तुला विषय
ए हाय
कोण आहे तुम्ही?
माहित आहे यातला?
बाबा, हाय. काय करणार आहे?
अरे काय करणार आहे तुम्ही? काय करणार आहे? बिरूला मारलाय तसा मारेल सगळ्यांना, आधीच सांगतोय.
काय करणार म्हणजे?
एक तर आमची बहीण आम्हाला दे, नाहीतर ह्याला नेतोय बघ.
अहो अरे पण तुझी बहीणच नाही तर आमच्यापाशी कशी तू?
ए काय खोटं बोलायलास? तुझं बाई अडकू ऐकून डोकं फिरवलंयस.
तोंड बंद कर, तोंड बंद. तुला बरोबर गद्दारी केलीस माझ्या बरोबर, भावाबरोबर गद्दारी केलीस तू, भाऊ माणूस.
जाऊ शाण्या डोसकीच्या घरला जाऊ.
अरे ऐक की.
अरे अरे ऐका ऐका, त्याला कुठे घेऊन चाललाय तुम्ही?
त्याला म्हणजे कुठं घरला नाही आलोय आमच्या.
कुठे घेऊन चाललाय त्याला इकडे?
अरे आमच्या समोर तुम्ही नाही आलायसा.
आमच्या समोर तुम्ही त्याला न्यायला लागलाय.
तुम्ही काय खाणार आहे आम्हाला?
ए सुम्या इकडे यार, त्याला कुठे घेऊन चाललाय इकडे?
इकडे इकडे.
कुठं म्हणजे
तुमचा काय संबंध?
कुठं म्हणजे कुठं
तुमचा काय
तुझा काय
घेऊन चाललाय?
संबंध?
संबंध आहे दोघांचा?
काय संबंध म्हणजे?
अरे काय संबंध म्हणजे?
तुमचा काय दोघांचा संबंध आहे?
अरे हानील माहिती काय कसल्या नाही एकेकांना.
आम्ही पण कमी नाही बा,
अरे
जावा
आम्ही पण कमी नाही. मग
काय कमी नाही, काय कमी नाही.
बर ठीक आहे, ठीक आहे, चल
ह्याला बी मारला आम्ही.
ए हा बार मग.
चल उद्या, चल उद्या बघू, चल.
काय
घरला पळायचं. हा
ए जावा घरला शाण्या
तुला
निघा इथनं.
डोसकीच्या.
बी बा, तुला बी ठोका वेळ लागणार
निघ.
ए उद्या उद्या येतो तुमच्याला दाखवतो
नाही.
ए.
तुम्हाला.
अरे गुन्हा डोकायला नाही काय संबंध तुमचा?
ए.
ए, तुम्ही.
कशाला मम्मीनं मला त्यावर पाठवलंय काय माहित.
मला पण तुझ्यासोबत यायचं नव्हतं. इकडं कुठं घेऊन आलायस मला तू?
चल तुला एक महादेवाचं मंदिर आहे ते दाखवतो, जुन्या काळातला आहे. तो बघ हे मंदिर.
पाऊस बिऊस लागायलाय काय मर्दान, तुम्ही कुठं कुठं आणताय काय माहित. घरात निवांत बसायचं होतं.
सांगत होतो त्या त्याच्यामुळे घेऊन आलोय ना इकडं उन्हाला.
अरे वन पडतोय का पाऊस पडतोय बघ सरळ.
बस बस इथं बस. बोल काय
काय ए वल्ला इथे इथं कुठं बस.
त्या भावा ड्रेस काढ घे. हा
काढ माझाच काढ.
हे सुरजा तुझा काढ भावा, तुझा भारी काढ की.
खायला काय हा शान डोसके जायचा. बसा बसा बस शांत. ते नव सुम्या, शिवला काय कोल्हापूरला पण नाही आला,
तिला शोधाय पण नाही आला,
त्यांनी त्याला हुडकाय पण नाही आला.
किडनॅप कराय पण नाही आला. मला वाटतंय नाही, मला काय माहित.
इथं बसू काय ते नो टोपी का घालून आला यो?
असंच असंच काय ना, असंच घातल्या.
काय बाण डोस दिला काय?
काय विषय?
मस्ती मस्ती असंच.
नाही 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 भावा काय ते कोंबड्या बिमड्या मेल्या म्हणून केस कापलेत का काय?
कोंबड्या नव रेडकू विकलं का बोकड विकलं नव?
मग
नाही नाही असंच.
खरं खरं सांगा ना, बाण तुझा टकलं गेलंय का नाही?
काय तर भावा खोरं ओढले डोक्यावर.
नाही नाही असंच केलं रे.
खरं सांग काय विषय तिच्या
केस घालाय गेला असणार ह्याच्यावर ह्याचा बा, त्यामुळे त्यानं असं केले.
नाही नाही.
बघूया तर नेमकं विषय.
ओळखून म्हणून
आई आई आम्ही इकडे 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 मार रे सुम्या, मारायला
ए थांब दी.
कसलं वाटतंय मारा नाही भावाला.
कसलं वाटायला की गोया शाकाला ओढायचं झालंयस की रे तिच्या.
हे हे थांब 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 इकडे इकडे. का का एवढं लगेच का?
अरे यानं टक्कल केलाय गोया.
अरे खोळा वेळा आहेस का काय?
<laughs> काय विषय बाई.
हे लय भारी वाटाले. ही धर तू घाल,
नको मला गोंडस लागा बाळ दिसायला जन्मलेलं कालचं.
मग टाकून दे. हे अहो इथं जराशी टिकली लाव्या की काजायची.
ते ना सुम्या कोण आलंय रे ती?
याने कशाला आले इथं गावाची पिढा सगळ्या?
नाही, यांना मी बघितलंय कुठं तरी आमच्या इथं.
मला काय माहित, मी काय बघत बसतोय काय तिला सारखी सारखी.
नीट बघ नीट बघ की.
कोण आहे?
ते पोरग आपलं भावा गावातला आहे. पोरगी कोण आहे ती?
मला काय माहित.
त्याच्या कोण आहे का ओळखी? तू इथं होतास.
तो आणि यांना कुठं बघितलीस ग?
चल सांगते तुला.
नाही बाबा ओळखीची कोण.
बघ नाही मर्दा बोलवला भेटाय भेटाय येऊ.
नाही नाही बाबा.
तुझ्या काय भरोसा.
हे थांब यायला लागले. शांत शांत बरं असं.
ते नव्हते तेजा. अरे हिला ओळखतोय मी खोळ्या सुम्या. ते नो सुम्या भावाचा इथे.
अरे कवितावाले.
हो सांग आता बोल.
अरे तुझं ना तिला नाव माहित असेल की.
इकडे की जरा काम आहे.
काय काम आहे?
अहो या तरी.
का ओळखून न ओळखलं करायला तर बघ.
ते नो सुम्या कोल्हापूरच्या नव्हे?
अरे कवितावाली रे, माहित नाही तुला तिला?
आम्हाला ओळखाय नाही वे.
ओळखलं की.
आणि ओळखलं आणि झाला का मी तिकडे
कशी आहे आमची ओळख? कशी आहे तेजा? कशी आहे मैत्रीण आमची?
ही तुमची मैत्रीण काय पण सांगायलाच होय?
मग
विचार की त्याला.
हे ना बाबा आपल्याला हलक्यात घेतले. हा विचार
ओळखते त्यांना?
होय ओळखतोय.
तुझ्या कशी ग ओळखीची?
नाही ते आम्हाला कोल्हापुरात भेटल्यात.
होय, हे घरात जातेस काय कोल्हापूरला? थांब की तुझं घरातच नाव सांगतो. बघ, नाही सांगितलं तर घरात नाव तुला सांगतो मग आहे ते.
स्वयं बाबा सांगायला जरा दंगा घालू नको म्हणून.
कळबेळ झालीस काय? ते म्हणाले ओळखीत आहे आणि तो डायरेक्ट घरात नाव सांगणार होय. जा सांग जा, घेत नाही आम्ही.
अरे जा सांग जा कोणा. ए बाबा 2 मिनिट थांब, इथं जरा काम आहे.
सांग दे की आता ती म्हणते ओळखीच आहे.
5 मिनिटं थांब, आमचं जरा बोलणं होते मजा कळ.
तुम्ही कोल्हापुरात ना गेलासा, परत कुठं दिसलाच नाहीसा.
का हो, काय गोष्ट ऐकायची होती काय?
नाही नाही, गोष्ट नाही ऐकायची. कोल्हापुरात कुठं दिसला नाहीसा म्हणून विचारलं.
आता मोठी कुठं आहे ती? उंच होती ती.
तुला काय करायचं येड झव्याला उडायचं?
असं दे की रे, विचारलं म्हणून का आले?
तिचं कॉलेज चालू आहे.
होय, कितीला आहे?
बालवाडीला एवढे आहे ना, लय मोठे पोरी बालवाडीला असते त्या.
अरे माझं पण झालं रे आता दहावी म्हणून म्हणलं.
तुला लागा शाळेत घालाय नाही त्या मस्त करायला गप जरा. ते ना इकडे कसं आला साहो?
मी माझ्या मावशीकडे आले.
हा कोणी मावशी? ते नो एकटं झालाय साहो?
होय.
आमच्या सुम्यासाठी आणशीला नव्हं तिला. सुम्याचं आहो केवढं
हे तिला उंच आहे रे, तिच्याकडे कुठं आणि बघू असं बघू
असू दे की, ती झाड आणि तू झाडाचा आंबा, टप्प्यात कार्यक्रम.
जा बाबा तिच्याकडे ये, याला घे.
इकडे तेजा बाबा तेज आहो हे ह्याला ओळखत नाही. हे आमचा तेजा म्हणजे म्हशी राखणार तेजा. अरे सांगी जरा नाव सांगी.
नाव कशाला राहून दे.
हा
तुझं नाव काय?
तेजस. तुमचं?
काजल. तुम्ही कुठं आला नाही कोल्हापूरला?
जरा काम होते बँकेत.
कशाला इथं
कसली रे बँकेत काम तुला?
जरा होते.
अय्यो काय गंडवालाय पोरगी पुढे मोठं बोलायलाय.
ते बोकडं विकलेलीस ती सांग की तिला.
बोकडं काय बँकेत काय तिजोरी ठेवलेलीस काय? हा
तुम्हाला बघून बळण करायला ती आम्हाला माहिती आहे की.
बँकेत नाही हो, त्याला कुठे बँकेत घेते ती? अरे गंडवायलाय.
खरं सांगा हो जरा.
बँकेतच गेलतो.
म्हशी राखायला कोण ठेवतंय का विचारा की.
बँकेत काय मशीन काय गेलतोस काय?
अरे पैसे काढाय गेलतो जरा.
हा मग काढा गेलो म्हणून बँकेत होतो. अरे हे बघ पैसे काढा गेला म्हणून म्हणला की त्यांना बँकेत होतो.
मग
होय खरंच? काय म्हणून आहेस तिथं?
त्याला ते बरं ते नवं ह्यांना विचार जरा. अहो ते तुम्हाला अरण्याचं सांगितलेलं कुठं काय पत्त्या बित्त्या लागला का?
काय विचारू?
अरण्याचं मला काय माहिती नाही. तुम्ही इकडे कसं काय?
आम्ही इथलंच आहे हो.
आमचं गावच आहे होय हे.
Thank you बोलू दे. हा
चालते चालते, हे तर मला समजले ते चांगलेच झालं.
तुमचं ना रे झाड आहे रे ते.
ते नव्हते तेजा भावा, जरा इकडे मागच्या साईडला ये जरा.
हम्म.
हे बघ तेजा, मला अरण्य आहे, काही विषय नाही त्यात. सुम्याला काय सुकन्या आहे.
ए तिचा का विषय काढा ना, पहिले सांगतोय ती काय माझी नाही.
हा हे बघ, शी गावाकडे आल्या भावा, आपल्या पोरगी चांगली आहे, तुझा विषय करून टाक.
हे करतोयस का मी करू?
हा तुला ती तशी पण सोडून गेल्या, काय उपयोग नाही भावा तुझ्या नादाला लागून.
काय ती चकणी आहे का नाही लागल्या बोंबला, हिला पटव, नाहीतर काय मी आहे ना भावा, त्यात काळजी करणं.
भावा पोरगी चांगली आहे. ते नव्हती तिच्या भावा, तुझा विषय कर. ये विचार त्याचे.
तुम्हाला बॉयफ्रेंड आहे काय?
तुला काय विचारायला लावलेलं भावा?
असून दे की.
डायरेक्ट विचारायला लागला की बॉयफ्रेंड आहे का ना? हुशार आहेस की.
जरा दुसरे विचार, दुसरे विचार.
असू दे असू दे,
हा
नो नो,
चांगले भाव आहेत आपले.
सिंगल आहे का विचार म्हणलं त्याला.
असून दे असून दे, नको नको, असून दे, एवढंच विचार आहे, नंतर ना विचार की.
डायरेक्ट विचार की मग आहे काय सिंगल.
असले काय बोलायला रे, तुला सांग काय काय असते ते. लावू काय पण गल्ल्या पोरासनी? मागच्या वेळीचा मार काय कमी पडलाय काय तुला?
अरे जरा ग बस, चांगली मुलं आहेत ती.
हे भावा जरा ग बस की. तेजा भावा, शाळा किती झाली विचार.
शाळा किती झाल्या तुमची?
माझं ग्रॅज्युएशन झाले.
ते नव्हते तेजा, तुझं सांग किती झाले.
तू सांग की तिला.
मी 10वी पास.
अरे येड्या बोड्याच्या, दहावी नाही हो, 17वी पास आहे.
अरे असून दे रे,
शाळा लक्षात नव्हती किती झाले.
हा ITI करून 17वी पास, भाव जिंदाबाद.
मग
येऊ
तेजा सांग भावा.
मला तुमच्याशी फ्रेंडशिप करायची आहे.
करा की भाव आहे माझं,
असं कसं मी तुझ्यासोबत फ्रेंडशिप करू? मी तुला ओळखत नाही.
तुम्ही ह्यांचा फ्रेंड आहे सा, मी ह्यांचा फ्रेंड आहे.
करा की हो, एवढा काय विषय आहे, भाव आहे माझं ते.
बरं ठीक आहे, तेवढ्या गोष्टी बिष्टी तू काय मला सांगू नकोस. जाते मी आता, भेटू परत.
हा म्हणा ह्याला म्हणा भेटू परत म्हणा की.
भेटू परत.
थांबू नका थांबू नका, पोरं चावट आहे.
तुला लगा आंधळ्या, तुला विचार कसं म्हणलेलं माहित नाही.
अरे असून दे रे, झाले की आता व्यवस्थित झाले की.
हा काय घंटा सुमेला गेला मार रे बुवा.
त्याला बोलाय कसं लावलेलं, टाकलेला उड्या बोलाय कसं लावलेलं मी.
अरे पोरींच्या देखत माझं धाडस होत नाही रे बोलायचं.
धाडच होत नाही तुझ्या जागी त्याच्या.
झाडं म्हणजे लगा आपली आबरू घालवली कोळ्या.
अरे ह्याच्या जागी तर मी असतो का नाही हुशार.
त्याला बरं झालं नाही, याला नाही कुठं मुंबईला.
आमची डायरेक्ट महादेवकडे धावली असती तिला, बघ चल म्हणून. मर्दा चल
आता परत दिसतंय का नाही काय माहिती. नाही येणार बुवा.
रांड्याच्या त्याचं काम करायचंय, तू तू कशाला म्हणायला लगेच दिसते का नाही वे?
हा माझं नकोच की शेतच सांगावलं की. जाऊ सोड.
तू काय यातलं घरात सांगू नकोस काय?
हा नाही, मी सांगणार आहे ना, मला काय माहित नाही.
असू दे, ती चांगली पोर आहे, तू काय यातलं घरात सांगू नकोस.
ते मला माहित आहे चांगले आहे का नाही, मी नाव सांगणार आहे म्हणजे सांगणार आहे, मला काय माहित नाही.
तू जरा इथेच थांब, मी एक फोन लावते.
बरं बरं.
यालाय, मार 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 मार. हवी इथं माझ्या पुढं. सपवला सपवला, ये लवकर. दोघं जण दोघं जण, मार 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 मार. पुढाय पुढाय पुढाय, मार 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 मार. गेला गेला गेला. एक गोळीच आहे, गोळीच आहे, सपला बघ. हवी इथे. सपला सपला, मार मार मार. ही की लागा असं असते वे. दीदी फोन आलाय बघ. काय काय उठ.
घे.
हॅलो अरण्या, कुठं आहेस तू?
हॅलो, हां बोल ना काजल.
मी इकडे मावशीकडे आलते.
काही काम होतं का?
इथं आम्हाला सूरज भेटलाय, तिचं घर पण इथंच आहे. तू जरा लवकर ये.
हो, मी पण येणारच आहे गावाला. पप्पांचं काही नाही, पण बघते मम्मीची परमिशन भेटते का. हो, चालते चालते. हां, येते. बाय.
कुठं निघाल्या?
अरे थांब की.
पप्पा, तिला कोणाचा जर फोन आलेला आणि ती म्हणत होती उद्या गावाला जायचं.
हं. काय गावाला जायचं म्हणत्या? कुठल्या गावाला?
काय माहित नाही मला कुठल्या गावाला. ती तिच्या मैत्रिणीचा फोन आला होता काजलचा, तिच्यासोबत बोलत होती.
होय, थांब बघतो मी.
होय.
अगं ऐकलं का?
काय हो?
अगं आपल्या अरण्या कोणावर तरी फोनवर बोलत होती आणि गावाला जायचं म्हणत होती.
हम्म.
कुठं फिरायला वगैरे मैत्रिणीवर जाणार आहे बहुतेक.
काय?
मी मैत्रिणीवर, मग मी काय नाही म्हणू शकत नाही ना तिला.
हां. हां.
मी शेवट बापच आहे. तू जरा समजून सांग तिला. अगं मी बोलायला गेलो ना ती लगेच रडणार, म्हणून तू जरा समजून सांग तिला.
हम्म.
मी सांगितले की तिला वाईट वाटेल. तू जरा समजून सांग, पावसा पाण्याचं कुठं जाऊ नको म्हणा, गारवानी घरात राहा.
हम्म. हां हां.
आत्ताच आले एवढ्या लांबून, आता राहू दे जरा शांत तिला.
हम्म. चालतंय.
सांग तिला समजून तू.
तुम्ही पण जरा सांगा ना. मीच कायम सांगायचं का समजून? मीच प्रत्येक वेळी तिच्या नजरेत वाईट व्हायचं?
अगं दोघांनी वाईट होण्यापेक्षा एकटी झाली चांगली वाईट.
हा, म्हणजे मीच वाईट होणार ना? कायमच आहे तुमचं असं.
माझ्यासाठी तू एवढं करू शकत नाही का?
बरं चला बघूया, पण हे शेवटचं.
ठीक आहे, चला बघूया. समजून सांगले, ओरडाओरडी करू नको, पोरगी रडवू नको अजिबात.
बघूया काय बोलते. हां.
पप्पा मारायची तिला आता.
बरं बरं.
अरण्या,
काय ग मम्मी?
कुठे निघालीस तू? पावसा पाण्याचे दिवस आहेत, गप घरात बस.
अगं कुठं चालले मी? कोण बोललं तुला?
मी कशाला इथं घरात?
तुला मी नंतर बघते.
आत्ताच बघ.
तुम्ही शांत बसा रे, थांबा. तू जायचं नाही कुठं सुद्धा.
मी मुंबईला आल्यापासून कुठे गेले का? त्यामुळे प्लीज मला जाऊ दे ना गावाला आता. मम्मी जाऊ दे ना यावेळेस गावाला मला आता. माझ्या सगळ्या मैत्रिणी आल्या, त्यामुळे मला जायचं आहे.
अजिबात नाही, मैत्रिणी उद्या नाही तर कोणी येऊ, अजिबात जायचं नाही, घरात बसायचं गपचूप.
प्लीज जाऊ दे ना.
बाळा जा ग तू, मम्मीचं कायमचं असंच असतं, मला पण कुठं जाऊन देत नाही. जा तू बिंदास, मी आहे.
बघ मम्मी, पप्पा कसा आहे आणि तू कशी आहेस, म्हणून मी पप्पांची लाडकी आहे.
बर बर, असू दे.
पप्पा, मी पण जातो दीदीवर.
कुठं जाऊ नको, शाळा शिक आपली घरवांनी, तिला जाऊ दे एकटीला कुठं जायचं तिकडं.
बर.
तुला कुठं जायचंय तिकडं जा, तुला फोन सुद्धा करणार नाही, घरी पण येऊ नको. तू काय करत्या काय नाही ते सुद्धा विचारणार नाही. तुला जायचं तिकडं जा, तू एन्जॉय कर बाळा. पप्पाचं काय करायचं ते मी बघते. तू कर पॅकिंग, मी पप्पांचं पॅकिंग करते. हो.
अरण्या राहू दे जायचं.
नाही नाही, आता तू जायचंच.
नको नको, राहू दे, राहू दे जायचं.
नाही नाही, जायचंच. चला हो.
दीदी, तुझ्या असल्या गुणानं भांडणं होते आपल्या घरात.
तू गप्पच बस, तुला काही कळत नाही.
Losing almost all my energy. It's getting hard to talk to you when I'm the only one who speaks. It's all the things you.